जेव्हा आपलंच कोणी आपल्याला ignore करतं तेव्हा काय करावं? नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत भावनिक आणि महत्त्वाचा विषय घेऊन बोलणार आहोत. असा विषय जो कधीच शिकवला जात नाही, पण प्रत्येक माणूस आयुष्यात कधी ना कधी अनुभवतोच. कधी कधी तुम्हाला असं वाटतं का की समोरचा व्यक्ती तुम्हाला ignore करत आहे? किंवा तुम्ही हे अनेकदा अनुभवलं असेल की जेव्हा कोणी व्यक्ती आपल्याशी बोलत नाही तेव्हा तो आपली इज्जतही करत नाही, आपल्या बोलण्याकडे लक्षही देत नाही आणि त्यावेळी आपल्याला खूप वाईट वाटतं. आपण आतूनच खचून जातो, मनातून त्रस्त होतो. इथे आपण अशा माणसाबद्दल बोलतो आहोत ज्याच्याशी आपलं खूप जास्त भावनिक नातं असतं. मग तो तुमचा मित्र असो, गर्लफ्रेंड, बॉयफ्रेंड, नवरा बायको, आई वडील, भाऊ बहीण, शेजारी, नातेवाईक, कोणीही असू शकतो. हे सगळे जेव्हा आपल्याला ignore करतात तेव्हा आपल्याला खूप त्रास होतो. पण जर एखादा परका माणूस आपल्याला ignore करत असेल तर त्याचा एवढा परिणाम होत नाही. पण जेव्हा आपलं म्हणून घेणारा व्यक्तीच आपल्याला एका वेळेनंतर दुर्लक्ष करू लागतो तेव्हा आपण डिप्रेशनमध्ये जातो. आपल्याला कळत नाही की यावर कसं डील करावं आणि अनेकदा अशा स्थितीत नाती तुटतात. मग असं काय करावं की नातं टिकून राहील आणि सगळ्या अडचणी दूर होतील? तर त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी पाळाव्या लागतील. आजचा हा सेल्फ डेव्हलपमेंटचा व्हिडिओ तुमच्यासाठी फारच फायदेशीर ठरेल. तुम्हाला पण असं वाटतं का की जगातील प्रत्येक व्यक्ती तुमच्याशी स्वतःहून बोलायला यावं? मग तो व्यक्ती कितीही वेळा तुमच्याकडून ignore झालेला का असेना, पण जर तुम्ही या टिप्स पाळल्या तर लोक तुमच्याशी बोलण्यासाठी आतुर होतील. पण आधी हे जाणून घ्या की लोक आपल्याला ignore का करतात? ignore करण्याची मुख्य कारणं कोणती? जर तुम्ही एखाद्यासाठी नेहमी हदपार उपलब्ध असता तर तो तुमची किंमत करत नाही. समोरच्याच्या प्रत्येक गोष्टीला हो म्हणणं. जर तुम्ही नेहमी इतरांची मनमानी मान्य करत असाल तर लोक तुमचा फायदा घेतात. तुमच्या भोळेपणामुळे समोरचा माणूस तुम्हाला मूर्ख समजतो. मग आता पाहूया ignore झाल्यास काय करावं. एक, सर्वप्रथम का ignore केलं जातंय हे कारण जाणून घ्या. ज्यावेळी कुणी आपल्याला ignore करतं तेव्हा आपण त्या व्यक्तीकडे जाऊन विचारतच नाही की ते असं का करताय, आणि यामुळे नाती हळूहळू बिघडू लागतात. तुम्ही समोरच्या व्यक्तीकडे जाऊन शांतपणे विचारलं पाहिजे असं का वागताय. कदाचित त्याला तुमचं एखादं वागणं खटकलेलं असेल. संवाद साधा. 2, समोरच्याला समजून घ्या. कधी कधी गैरसमज असतात. समोरचा खरोखरच बिझी असतो, वेळ नाही मिळत, कधी तो खोटं सांगतो की बिझी आहे, ते समजून घ्या. गोंधळून जाण्याऐवजी समजून घेणं हा चांगला मार्ग आहे. 3, स्वतःला बिझी ठेवा. जर कोणी तुम्हाला ignore करत असेल तर सतत त्याच्याच विचारात गुंतून जाऊ नका. स्वतःचं लक्ष दुसरीकडे वळवा, नवीन गोष्टी शिका, स्किल्स वाढवा. जसं जसं वेळ जाईल तसं तसं समोरची व्यक्ती तुमच्याकडे परत येते.
4. संयम ठेवा. ताबडतोब प्रतिक्रिया नको. कोणी ignore करतंय म्हणून लगेच मेसेज करणे, फोन करणे हे बंद करा. थोडा वेळ शांत राहा, संयम ठेवा. तुम्ही लगेच प्रतिसाद दिला तर तुमची किंमत उरत नाही. 5. स्वतःवर नियंत्रण ठेवा. सगळ्यात मोठी चूक आपणही करतो की आपल्याला बोलायलाच पाहिजे. पण तुम्ही जर काही वेळ स्वतःवर नियंत्रण ठेवलं तर ती व्यक्ती परत तुमच्याकडे येईल. इमोशन्स तुमच्यावर हावी होऊ देऊ नका. 6. तुम्हीही थोडा वेळ ignore करा. समोरचा ignore करत असेल तर तुम्हीही थोडा वेळ बाजूला व्हा. कोणताही मेसेज, कॉल न करता फक्त तुमचं अंतर ठेवा. जेव्हा त्याला तुमची उणीव भासेल तेव्हा तो परत येईल. 7. सेल्फ रिस्पेक्ट ठेवा. 24/7 उपलब्ध राहू नका. प्रेमाच्या नात्यातही स्वाभिमान हवा. ज्यावेळी तुम्ही समोरच्या व्यक्तीच्या मागे पुढे फिरत राहता तेव्हा ती व्यक्ती तुमची किंमत करत नाही. त्याऐवजी शांत राहून स्वतःचा आत्मसन्मान जपा. 8. जसे आहात तसे राहा. खोटं वागू नका. तुम्ही समोरच्याला दाखवायचं म्हणून मला काही फरक पडत नाही असं दाखवू नका. खरा माणूस कायम लक्षात राहतो. फेक वागणूक ओळखली जाते. 9. गैरसमज मिटवा, नातं वाचवा. जर तुमच्या मनात शंका असतील तर संवाद साधा. नातं तुटतं तेव्हा नाही, तेव्हा तुटलं जेव्हा गप्प बसलं जातं. म्हणून स्वतःहून पुढाकार घ्या आणि स्पष्ट बोला. 10. यशस्वी बना. कोणीच तुम्हाला ignore करणार नाही. सत्य हे आहे की कोणीच यशस्वी व्यक्तीला ignore करत नाही. तुम्ही आयुष्यात काहीतरी करायला सुरुवात केली, यश मिळवलं तर लोक तुमच्याजवळ येतात, तुमच्याकडून शिकतात. स्वतःला एक व्हॅल्युएबल माणूस बनवा, अवेलेबल नाही. बघा ना, मोठे लोक, सेलिब्रिटी फंक्शनला येतात पण फार वेळ थांबत नाहीत. का? कारण ते स्वतःला सहज उपलब्ध ठेवत नाहीत. जर तुम्ही कायमच उपलब्ध राहिलात तर लोक तुम्हाला सोपं न वापरता लायक समजतील आणि फक्त तुमचा उपयोग करून घेतील. तर मित्रांनो, ही सर्व गोष्ट लक्षात ठेवा. कोणी ignore करताय, संवाद साधा. नातं टिकवायचंय, संयम ठेवा. स्वतःला विसरू नका. तुमची किंमत स्वतः करा आणि हो, स्वतःवर प्रेम करा, स्वतःवर विश्वास ठेवा. इतरांना त्याचा अंदाज लागेलच. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असे सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.